जिल्हा उद्योग केंद्राची फसवणूक प्रकरणी शकील अन्सारी यांच्यावर धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जिल्हा उद्योग केंद्राची खोटे कागदपत्र तयार करून टेक्स्टाईल उद्योगासाठी एकवीस लाख शहात्तर हजार रुपये सबसिडी मंजूर करून घेत जिल्हा उद्योग केंद्राची फसवणूक केल्याप्रकरणी शकील अन्सारी यांच्यावर धुळे शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी सांगित बनावट कागदपत्र तयार करून ए पी आयकॉन टेक्स्टाईलचे प्रोप्रायटर शकील अहमद अकील अली अन्सारी यांनी शासनाची एकवीस लाख शहात्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यांनी दोन हजार पाच मध्येच विक्री केलेल्या मुस्लिम नगर वडजाई रोड परिसरातील जमिनीवर टेक्स्टाईल उद्योग सुरू करण्यासाठी एकवीस लाख शहात्तर हजाराची खोटे कागदपत्र तयार करून सबसिडी मंजूर करून घेतली होती. याप्रकरणी जिल्हा उद्योग केंद्र कार्यालयातील कर्मचारी निंबाजी पितांबर पाटील यांनी धुळे शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. धुळे जिल्हा न्यायालयाच्या आदेशावरून त्यांना आज गुरुवारी तेवीस मे रोजी अटक करून धुळे जिल्हा न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. या प्रकरणी पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निंबाजी पितांबर पाटील श- जिल्हा उद्योग केंद्र येथील तक्रारदार यांनी आमच्याकडे तक्रार दाखल केली की A P I corn textile याचे प्रोपरायटर शकील अहमद अकील अली अन्सारी यांनी त्यांचे प्लॉट क्रमांक सहा, मुस्लिम नगर, सर्वे क्रमांक चारशे पंचेचाळीस ऑब्लिक एक, वडजाई रोड, धुळे येथे अ, टेक्स्टाईल उद्योगासाठी अर्ज करून त्यासाठी शासनाकडून एकवीस लाख शहात्तर हजार एवढं भांडवल मंजूर करून घेतलं होतं. ती सबसिडी त्यांनी मंजूर करून घेतल्यानंतर शासनाच्या असं निदर्शनास आलं की त्यांनी ज्या टेक्स्टाईल उद्योगासाठी सबसिडी मंजूर करून घेतली होती त्या जागेची त्यांनी आधीच दोन हजार पाचमध्ये विक्री करून दिलेली आहे आणि नगररचना तसेच एम एस सी बी यांच्याकडून खोटे प्रमाणपत्र सादर करून टेक्स्टाईल उद्योगासाठी असणारी सबसिडी प्राप्त केलेली आहे. त्या अनुषंगाने जिल्हा उद्योग केंद्राने दिलेल्या तक्रारीवरून एकवीस लाख शहात्तर हजार रुपयाचा अपहार केल्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. आज रोजी त्यांना न्यायालयात सादर करण्यात आले आणि त्यांच्या पाच दिवसांचा पोलीस कोठडी मिळवण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे P S I Prashant Rathod हे करत आहे. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याच्या मार्ग गुन्ह्यासाठी आम्हाला पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी सर यांचं मार्गदर्शन लाभत आहे.